नमस्कार, Monday Motivation मी आपलं स्वागत करतो. भरपूर वेळेला होतं असं की आपल्याला बऱ्याचशा गोष्टी समजत नाही, आपल्या बाबतीत काय घडतं आहे. अनेक वेळेला आपल्याला खूप डीप विचार करावा लागतो, खूप ॲनालिसिस करावं लागतं आणि तेव्हा समजतं. अशीच काहीची गोष्ट माझ्या बाबतीत झालेली होती आणि मी त्याच्यावर बऱ्यापैकी मात करू शकलो, म्हणून मी हा व्हिडिओ बनवू शकतो असं मला वाटतं. तर गेल्या काही महिन्यांपूर्वी मला अचानकपणे ना माझी ऊर्जा कमी होते आहे किंवा मी जे काही प्लॅनिंग करतोय ते होत नाही आहे किंवा मला समजत नाही मी काय करतोय, अशा प्रकारचं काहीतरी विचित्र होत होतं. आणि त्यावेळेस मी स्वतः काही गोष्टींचा विचार केला आणि मला काही गोष्टी जाणवल्या. आणि त्याच्यामध्ये जाणवण्यामागे अजून एक घटना घडली होती की जो त्रास मला होतोय तसंच एक त्रास एका क्लायंटला माझ्या झालेला होता, होत होता म्हणजे. आणि मी जेव्हा त्याच्याशी बोललो, काउन्सिलिंग केलं, तेव्हा मला जाणवलं की अरे हा प्रॉब्लेम माझा देखील आहे आणि जो त्याचा आहे तो, पण त्याचा प्रॉब्लेम आणि माझा प्रॉब्लेम एका गोष्टीमध्ये समान होता आणि तो म्हणजे तो झाला होता की अतिरिक्त किंवा अनावश्यक बोलल्यामुळे. चॅटिंग करताना, समोरच्या व्यक्तीशी बोलताना किंवा मग आपण बऱ्याच वेळेला मोबाईलवर बोलतो किंवा आपण अनावश्यक बोलतो, एकच विषय आपण तासन तास चघळतो. असं ज्या वेळेला होतं त्यावेळेला आपली एनर्जी कमी होते. आणि मी जेव्हा सेल्फ ॲनालिसिस केलं, मी एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो या ठिकाणी का तुम्ही ना स्वतःचा विचार करा, स्वतःला एक न्यूट्रल पद्धतीने पहा की मी कोण आहे, माझं कुठे चुकतं आहे आणि मला याच्यातून बाहेर पडण्यासाठी काय काय करावं लागणार आहे. जर तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही कुठल्या तरी एखाद्या काउन्सिलरला भेटा. मी जर असा विचार केला असता की माझं शरीर मला साथ देत नाही आहे, काहीतरी विटॅमिनची कमतरता आहे, अशा काही गोष्टी मी केल्या असत्या समजा, तर माझं कदाचित लक्ष भरकटल्या गेलं असतं. पण मला ती गोष्ट जाणवली की माझा भरपूर वेळ खर्च होतोय चॅटिंगमध्ये, माझा भरपूर वेळ खर्च होतोय इतरांशी अनावश्यक बोलण्यामध्ये किंवा गप्पांमध्ये, किंवा मी एखाद्याला एका गोष्ट सांगतो आणि तो त्या गोष्टीचं अरे माझ्या बाबतीतून असं झालं होतं, तू ऐक, आणि असं करून तो अर्धा तास एक तास आपला खर्च करतो किंवा 10 वाक्य आपल्याला ऐकवतो. आणि याच्यामुळे आपल्या वेळेचं नुकसान होतंच, पण आपला मेंदू जो आहे त्याच्यावरती अतिरिक्त ताण येतो. आणि एवढंच नव्हे तर आपण जेव्हा अतिरिक्त बोलतो त्यावेळेला आपल्या घशावर ताण येतो, अतिरिक्त चॅट करतो तेव्हा आपल्या बोटांवर, आपल्या डोळ्यावर आणि आपल्या मेंदूवर ताण येतो. आणि मग आपलं जे काही रुटीन आहे, जे काही शरीर आहे ते थोडंसं डळमळीत व्हायला सुरुवात होत असते. मी जेव्हा त्या क्लायंटला ही गोष्ट समजून सांगितली किंवा त्याचं रुटीन मी अगोदर ऐकून घेतलं, त्यानंतर त्याला ती गोष्ट पटली आणि तो खरंच म्हणत होता की मी माझ्या मित्रांबरोबर किंवा नातेवाईकांबरोबर मी खूप चॅट करतो, मी रात्री उशिरापर्यंत मी चॅटिंग करतो किंवा मी खूप जास्त बोलतो. हेच एक कारण मला समजलं. ती गोष्ट त्याचीही कमी केली, अर्थात माझी देखील कमी केली आणि आज मला खूप जास्त फ्रेश वाटतंय, खूप असं वाटतंय की मी काहीतरी क्रिएटिव्ह करू शकतोय म्हणून, काहीतरी कन्स्ट्रक्टिव्ह करू शकतोय म्हणून. तर यासाठी मी तुम्हाला आवर्जून सांगेल की अशी सवय जर कोणाची असेल की एकच गोष्ट खूप वेळा बोलतोय किंवा आपल्या बाबतीत काय घडलं ते इतरांना सांगतोय, आपल्या नातेवाईकांना सांगतोय, मित्रमंडळींना सांगतोय किंवा रात्री उशिरापर्यंत चॅट करतो आहे आणि त्याचा जो परिणाम आहे तो परिणाम खूप जास्त असू शकतो. कारण की तो तेव्हा दिसत नाही, पण जेव्हा असे असंख्य प्रॉब्लेम्स एकत्र येतात त्यावेळेला आपल्याला जाणवतं की याचा त्रास आता भरपूर वाढलेला आहे. असे खूप व्यक्ती मी पाहिलेले आहेत. तुमच्या आजूबाजूला देखील असं कोणी व्यक्ती आहेत का, किंवा तुम्ही अशा काही प्रॉब्लेम्सला सामोरे गेलेले आहात का, किंवा तुम्ही देखील अतिरिक्त बोलता का? जर बोलत असाल तर कमी करा. बघा, एक एनर्जी आपल्याला मिळणार आहे. कारण की आपण जेव्हा बोलतो त्यावेळेला खूप जास्त आपली एनर्जी क्रिएट होते. म्हणून महत्त्वाचं आहे तेवढं बोला. तुमचं बोलण्याचं काम असेल तर तुम्ही 10 वाक्याची 5 वाक्य करा, 3 वाक्य करा, शांतपणे ती गोष्ट समजावून सांगा, त्या व्यक्ती ती गोष्ट ऐकतात. तुमच्या बाबतीत देखील एक गोष्ट पाहिली असेल की एखादा सेल्समन जेव्हा अतिरिक्त बोलतो, तीच तीच गोष्ट जेव्हा वारंवार बोलतो तेव्हा आपण त्याच्यावर विश्वास नाही ठेवत किंवा आपण म्हणतो की हा त्याच त्याच गोष्टी का बोलतोय, आपण संशयाने पाहतो. तीच गोष्ट तुमच्या माझ्या बाबतीमध्ये देखील आहे. तीच तीच गोष्ट वारंवार बोलल्यामुळे आपल्या घशावर ताण येतो, मेंदूवर ताण येतो आणि समोरच्या माणसाच्या मनामध्ये आपल्याबद्दलचा विश्वास हा कमी देखील होऊ शकतो. म्हणून जेवढे मोठे वक्ते आहेत, जेवढे मोठे सिद्ध पुरुष आहेत ते तुम्हाला कमी बोलताना दिसतील आणि त्याचा लाभ, त्याचा फायदा त्यांना होतो. कारण की त्यांच्या वाणीमध्ये शुद्धता निर्माण होते, सिद्धता निर्माण होते, त्यांना विचार करायला वेळ मिळतो आणि ते बोलताना विचार करतात. बऱ्याच लोकांची सवय अशी असते का ते बोलताना किंवा बोलण्यापूर्वी विचार करत नाही आणि त्याचा देखील दुष्परिणाम त्यांना जाणवतो. तो काय आहे ते आपण कुठल्या तरी व्हिडिओमध्ये नक्की पाहूया. पण तुमची एनर्जी वाचवायची असेल, तुम्हाला काहीतरी भव्य दिव्य करून दाखवायचं असेल, जीवनामध्ये खूप काही यशस्वी व्हायचं असेल तर जे मी केलं आणि मी त्या क्लायंटला सांगितलं तेच तुम्हाला सांगतो आहे. कमी बोला, मोजकं बोला, प्रमाणबद्ध बोला, मोबाईलवर कमी चॅट करा, कमी एनर्जी खर्च करा, आपल्या मेंदूला कमी ताण द्या. बघा, आपलं शरीर जे आहे ते आपल्याला खूप चांगलं साथ देणार आहे. कारण की आपल्या मेंदूची आणि आपल्या शरीराची एक कॅपॅसिटी आहे, त्याच्या पलीकडे तो भार सहन करू शकत नाही आणि नंतर मग आपलं शरीर आपल्याला उत्तर द्यायला सुरुवात करत असतं. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, अशा तुमच्या ओळखीच्या व्यक्तींना पाठवा की ज्यांना जास्त बोलायची सवय आहे आणि ही सवय आपल्यालाच कमी करायची आहे. चॅनलला सबस्क्राईब करणं करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. या सोमवारच्या आणि पूर्ण आठवड्याच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. कमी बोला, जास्त काम करा, कलात्मक काम करा आणि तेवढंच सक्रिय काम करा. धन्यवाद.